प्रेमाच्या जाळ्यात ओढून नंतर दिनेश शंकरसिंग परदेशी, राहणार कमलानगर, विजापूर रोड याने दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याचे ठरवल्याने मानसिक तणावात येऊन सावली उमाजी दिंडोरे, वय एकोणीस, राहणार कृष्णा कॉलनी, जुळे, सोलापूर हिने गच्चीवरून खाली पडून आत्महत्या केली. ही घटना सत्तावीस जुलै रोजी दुपारी घडली होती, तेव्हा ती गच्चीवरून पडल्याची नोंद झाली होती. दरम्यान या प्रकरणी उमाजी दगडू दिंडोरे, वय सेहेचाळीस, राहणार जुळे, सोलापूर यांच्या फिर्यादीवरून दिनेश याच्यावर आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. मृत सावली हिच्याशी आरोपी दिनेश याने ओळख निर्माण करून तिच्याशी प्रेमसंबंध निर्माण केले. त्यानंतर सावली हिला धोका देऊन दुसऱ्या मुलीशी प्रेमसंबंध निर्माण केले. शिवाय त्या मुलीबरोबर लग्न करण्याचे ठरवले. याबाबत विचारणा केल्यानंतर तिला शिवीगाळ करत यापुढे फोन केला, घरी आली तर बघ असे म्हणत धमकी दिली. यामुळे तिच्या मनावर परिणाम होऊन तिने मानसिक तणावाखाली येऊन राहत्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केली. या आत्महत्येस आरोपी कारणीभूत असल्याबाबत गुन्हा दाखल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.